वळूयात पुढे. शस्त्रसंधीच्या निर्णयानंतर पाकिस्तानचे पंतप्रधान Shehbaz Sharif यांनी ट्रम्प यांचे आभार मानलेले आहेत. त्यांनी काय म्हटलेलं आहे आपण पाहूयात. अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष ट्रम्प यांच्या मध्यस्थीबद्दल आम्ही त्यांचे आभार मानतो. प्रादेशिक शांतता आणि स्थिरतेच्या हितासाठी pakistan अमेरिकेचं कौतुक करतो. दक्षिण आशियातील शांततेकरता आम्ही उपराष्ट्राध्यक्ष जे डी वान्स आणि परराष्ट्र सचिव मार्को रुबिओ यांच्या योगदानाबद्दल आभार मानतो. दरम्यान भारताचे परराष्ट्र मंत्री एस जयशंकर यांनी ट्विट करत काय काय म्हटलेलं आहे हे सुद्धा आपण पाहूयात. भारत पाकिस्तानने कारवाया थांबवण्याचा निर्णय घेतलाय. दहशतवाद्यांच्या विरोधामध्ये भारताने कायम कठोर भूमिका घेतली आहे. यापुढेही ती भूमिका कायम राहणार आहे. सैन्य कारवाया थांबवण्यावरती दोन्ही देश सहमत आहेत.